आवडतात, ते पावसाळ्यातच भेटतात. एकदम दुर्मिळ फळ आहे. इकडे कधी विकायला भेटत नाही शहरामध्ये, ते तिकडेच भेटतात. तर तुम्हाला दाखवते मी. आणि इथे बघू शकता आपले लसूण ठेवले होते. हा पण ब्लॉग केला होता मी, कशी लसूण म्हणजे अडकवले. आणि याच्यामध्ये मी ठेवलेले आहे फळं, तर तुम्हाला दाखवते. तर पीठ छान भिजलेलं आहे थालीपीठचं. डायरेक्ट असं मोठा गोळा घ्यायचा आणि आता तवा जास्त तापलेला नाही ना, तेव्हाच आपण थापून घ्यायचं. मस्त आपला थालीपीठ शेवग्याच्या पानांचं. आता तो एकदम कमी गॅसवर ना खरपूस भाजू देणार, तोपर्यंत हे खाते, कारण भूक लागलेली आहे. तर इथे बसली आहे आणि आता वाजले 11 आणि माझं घरातलं आवरायचं बाकी आहे अजून. तर मुलं गेली शाळेत, कियारा पण स्कूलला गेली, विहान पण स्कूलला गेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे वैभवची ड्युटी लागलेली आहे. तर ते आता थेऊरपर्यंत, थेऊरचा गणपती आहे आणि तिथपर्यंत जातील ते. तिथे ड्युटी लागलेली आहे, दिंडीच्या ड्युटीला आहेत ते, वारकरी दिंडीच्या. तर तेच आता ना, काय म्हणता, एकटीच आणि तुम्हाला माहिती आहे एकटं असलं की असं घर असं हे खायला होतं. तर मग आता थोडीशी TV बघत बसली होती, चहा पिला इतक्यात. आणि ना आज माझ्यासाठी मी करते जे शेवग्याचे पानं उरलेली ना त्याची मस्त थालीपीठ करते फक्त. आणि विहानला स्कूलला टिफिनला खिचडी दिली होती करून इंद्रायणी तांदळाची, आणि स्नॅकला टिक्की, आलू टिक्की दिली होती. आणि कियाराला पण आलू टिक्कीच दिलेली आहे. तर ती काही लवकर येते ना 12ला, म्हणून मग तिला मग आलू टिक्कीच दिली जेवणाला, टिफिनला. तर आम्ही त्या दिवशी गावाकडे गेलो होतो आणि गावावरून मस्त मी आळवं आणले होते, ते फळं तुम्हाला दाखवले होते मी, ग्रीन कलरचे होते आणि पिकत घातले होते. तर बघू आता पिकले की नाही, बघते आणि तुम्हाला पण दाखवते मी कसे पिकत घातले होते. बघू आपण. आणि खूप छान मला आवडतात, ते पावसाळ्यातच भेटतात. एकदम दुर्मिळ फळ आहे. इकडे कधी विकायला भेटत नाही शहरामध्ये, ते तिकडेच भेटतात. तर तुम्हाला दाखवते मी. आणि इथे बघू शकता आपले लसूण ठेवले होते. हा पण ब्लॉग केला होता मी, कशी लसूण म्हणजे अडकवले. आणि याच्यामध्ये मी ठेवलेले आहे फळं, तर तुम्हाला दाखवते.
वरतून माती पडते याच्या खाली. ओ बापरे, पिकून गेले, बघू शकता. असे असा झाला ना कलर, म्हणजे ते छान पिकलेले आहे, बघू शकता आळवं. तर आता आपण पिकलेले काढून घेऊ एका याच्यात, आणि बाकी ही सुरुवात होते पिकण्याची. बघू शकता एकदम मस्त पिकताय.
चला, डिश आणते.
लसूण मस्त ना पिकलेले आहे, एका डिशमध्ये काढून घेते आणि मस्त खाणार आता आळवं. त्याच्यात व्हिटॅमिन सी, त्याच्यात ना व्हिटॅमिन सीचं प्रमाण खूप असतं, कारण ते थोडीशी आंबट गोड आवळ्यासारखी थोडीशी लागतात आणि गोड लागतं थोडंसं. तर त्या पद्धतीची चव आहे. आता तुम्हाला चव पण मला सांगता येणार नाही कशी, पण इतकी छान लागतं, किती मस्त वास पण खूप आमसूल कसा आमसूलचा वास येतो तसा वास येतो याचा. तर याच्यात मी काढून घेते आता सगळी फळं, बघू शकता. भरपूर पिकून गेले. हा थोडा खराब झालाय, बाजूला ठेवावा लागेल. आणि मस्त धुवून खायचे. हा पण खराब झालाय. एवढे फळं मस्त पिकलेले आहेत. चला आता मस्त ना धुवून आणि खाऊन घेते दोन तीन, बाकीच्या आईंना देईल वरती. तर इथे बघू शकता मस्त आपले आळवं झालेले आहे, धुवून साफ केलेले आहे, साफ करूनच खावे. तर आता याच्यात ना मी दोन तीन खाते फक्त, बाकीच्या आईंना देऊन टाकेल की यार आली का आईंकडे देऊन टाकेल.
तर एवढे मी आईंना देऊन टाकेल नंतर. आणि हे आहे मस्त खाते छानपैकी. आणि ग्रीन थोडं आता विकायला पण खूप असतात त्या घाटामध्ये, मी दाखवले होते तुम्हाला, रानभाज्या भेटतात तिथे. पण तिथे पण बघून घ्यायचे, ज्या फळाला छिद्र असतील ना, असे बारीक बारीक छिद्र, ते नाही घ्यायचे. नीटच सगळीकडून बघून घ्यायचं छिद्र आहे की नाही, म्हणजे मध्ये खराब निघतात ना मग ते. प्लेन आहे की नाही, कडक आहे की नाही ते बघून घ्यायचे. जास्त मऊ मऊ पिकलेले जास्त नाही घ्यायचे. तर पण खूप छान खावे हे फळ, व्हिटॅमिन सीची मात्रा त्यात भरपूर असते आणि चांगले असं दुर्मिळ फळ आहे. नंतर कधी भेटतं की नाही, पण मग मस्त आहे. तर तुमच्या इकडे ह्या फळाला काय म्हणतात हे नक्की मला सांगा. तर चला नंतर आता मी ना शेवग्याच्या पानाचे थालीपीठ करणार आहे आणि थोडंसं दाखवेल. मी दाखवली रेसिपी तशी, मी रेसिपी म्हणजे मुटकुळ्याची रेसिपी दाखवली, त्याचेच थालीपीठ केले होते, पण आज प्रॉपर थालीपीठ करणार आहे. तर दाखवेलच मी पटकन फास्टमध्ये तुम्हाला. तर
इथे हे फळ आहे, बघू शकता, एकदम जवळून दाखवते तुम्हाला कसं दिसतंय. तर आता मस्त फोडून मला फोडून दाखवते, एक मिनिट. असं निघतं मध्ये चिकू असतो ना चिकू, त्या पद्धतीचं निघतं. आणि मध्ये बिया असतात ह्या चार छोट्या छोट्या, असं निघतं, बघू शकता. मस्त आंबट आंबट गोड चव आहे. चला मी एन्जॉय करते आणि नंतर थालीपीठ करेल ना त्यावेळेस बोलते तुमच्याशी. चला.
तर इथे माझा आवरलेला आहे, घर झाडून झालेलं आहे. तर आता करते मी माझ्यासाठी मस्त थालीपीठ, आपले शेवग्याच्या पानांचे. तर ते पानाला काढून घेते सगळे. तर बघू शकता एकदम कवळे कवळे पानं आहे असे छानपैकी शेवग्याची पानं.
तर आता ह्या जाळीतच धुवायच्या आहे ना, त्याच्यामुळे मी याच्यातच काढून घेते अशी पानं पानं. आणि कवळे दांडे असतील त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता चिरून. याचं सूप पण बनतं छान. मी एखाद दिवशी ना सूप पण तयार करेल. आ? उद्या. तर इथे मस्त पानं बघू शकता. तर इथे पानं धुवून घेतलेले आहे. तोपर्यंत मी सगळे पीठ वगैरे काढून घेते आणि आलं, लसूण, हिरवी मिरची, लसूण, आलं, हिरवी मिरची, लसूण, जिरे याची पेस्ट करून घेते म्हणजे मिक्सरमध्ये थोडंसं आणि डायरेक्ट तुम्हाला दाखवते. थोडं इथे ह्या मेजरमेंटने मी पिठं घेतलेले आहे. ज्वारीचं पीठ 2 घेतलेले कप, बाजरीचं 2 कप पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ 1.5 कप घेतलेलं आहे, तांदळाचं एकदम अर्धा कप घेतलेलं आहे आणि गव्हाचं एकदम थोडंसंच टाकलं, एकदम किंचित एवढं एवढं. आणि त्याच्यात टाकलेलं आहे मी लाल मिरची, जिरे, ओवा आणि हळद टाकलेली आहे. तर असं तयार केलेलं आहे एवढं बॅटर, म्हणजे बॅटर तयार करणार. आणि आता आपल्याला मसाला करायचा आहे. मसाल्यासाठी मी भरपूर सारा लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा घेणार आहे एक.
तर आल्याचा तुकडा आणि मस्त ना बारीक करायचं आहे सगळं हे आपल्याला. तर मिरच्या I think जास्त होतील म्हणून अजून काढून ठेवते. एवढ्या मिरच्या आणि एवढा लसूण ग्राइंड करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये धने टाकणार आहे थोडीशी. तर दाखवते तुम्हाला मी. तर याच्यामध्ये मी आता ग्राइंड करून घेते सगळं. हिरवी मिरची, लसूण, भरपूर सारा लसूण टाकला, आल्याचा मोठा तुकडा टाकला होता आणि इथे थोडीशी धने टाकते. आणि आपण ना थोडीशी लाल मिरची पण टाकलेली आहे, तुमच्या टेस्टनुसार तुम्ही टाकू शकता सगळं मसाले. तर इथे मी आता पाणी टाकणार थोडंसं. तर इथे मस्त पेस्ट झालेली आहे. आता याच्यातच पाणी मिक्स करून याच्यात मिक्स करणार बॅटर आणि मग थोडीशी हळद टाकायची आहे. तर इथे बघू शकता थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मी काय करते, हळूहळू सगळं बॅटर याच्याने मिक्स करून घेते हाताने. तर याच्यात ना बाजरीच्या पिठाचं जास्त प्रमाण घेतलेलं आहे, कारण मला ना आवडतं बाजरीच्या पिठाचं, खरपूस एकदम लागतं थालीपीठ. थोडंसं पातळच करणार आहे, कारण माझी पद्धत थालीपीठ करायची एकदम वेगळी असते. याच्यावर घेऊन नाही मी काय रुमालावर किंवा मग प्लॅस्टिकवर असं घेऊन नाही करत मी, डायरेक्ट थोडं पातळ बॅटर करून. आता हे थोडेसे आल्याचे तुकडे मोठे मोठे राहिलेले ते काढून टाकते, ते नीट ग्राइंड झाले नाही.
भरपूर सारं पाणी टाकायचं.
तर शेवग्याची पानं हळूहळू त्या पिठामध्ये ॲड करत राहायचं आणि पीठ मस्त मिक्स करून घ्यायचं. तर मस्त एकदम छान लागतात, चव इतकी भारी लागते ना. आणि त्यात मल्टीग्रेन म्हणजे सगळे ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. ह्यावेळेस गव्हाचं पीठ नाही टाकलं, एकदम म्हणजे बाकीचे पीठ टाकलेलं आहे. बाजरीचं मला खूप आवडतं, बाजरीचं थोडं जास्त टाकलं आणि डाळीचं थोडं कमी टाकलं आणि ज्वारीचं जास्त टाकलेलं आहे. तर इथे मस्त हळूहळू आपली शेवग्याची पानं, त्याच्याऐवजी तुम्ही मेथीची पण पानं घेऊ शकता किंवा पालकाची पण पानं घेऊ शकता आणि अशा पद्धतीने मस्त थालीपीठ करू शकता ग्रीन व्हेजीसचे. आणि ग्रीन व्हेजिटेबल खाल्ले पाहिजे. तर पालकापेक्षा जास्त याच्यात गुणधर्म जास्त आहेत शेवग्याच्या पानांमध्ये, म्हणून मी नेहमी आणते, तुम्हाला माहिती आहे. तर चला आता पीठ मिक्स झालेलं आहे.
तर आता ह्याच तव्यावर करून घेणार मी मस्त थालीपीठ. दोन तीन करेल फक्त, बाकीचं पीठ ठेवून देईल आणि नंतर वाटलं असं करू, म्हणजे संध्याकाळी वगैरे करेल. आणि आता इथे ना मी कियाराला जेवण देते, तिला ना जेवण देऊन आणि मग थालीपीठ करणार, म्हणजे हळूहळू आणि मस्त एन्जॉय करणार गरम गरम. आता मी तिला दूधपोळी देते इथे. आणि ते आपलं बॅटर थालीपीठसाठी एकदम रेडी झालेलं आहे, झाकून देते. तर इथे झाकून देते. चला आता दाखवतेच नंतर. आधी आता कियाराला जेवण देऊन, त्याला जेवण देते दूधपोळी, त्याच्यानंतर आरामशीर म्हणजे करेल मी. कियारा चल दूधपोळी खायची ना. आणि कियारा स्कूलमधून आलेली, तिने मस्त आलू टिक्की पूर्ण खाल्ली, फक्त थोडीशी उरवली. म्हटलं जाऊ दे आता तिला दूधपोळी देते. तर इथे तवा तापत ठेवलेला आहे आणि आता थालीपीठ करायची तयारी मस्तपैकी. तर आता याच्यामध्ये तेल होतं, तेच वापरणार मी.
तर इथे तेल, तर पीठ छान भिजलेलं आहे थालीपीठचं. डायरेक्ट असं मोठा गोळा घ्यायचा आणि आता तवा जास्त तापलेला नाही ना, तेव्हाच आपण थापून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने मी थालीपीठ करते. बघू शकता असं. आणि त्याच्यावर आता झाकायचं आहे आपल्याला. तर त्याच्यावर आता हे झाकणी झाकून देणार आणि कमी गॅसवर मस्त मीडियम फ्लेमवर छान होऊ द्यायचे. तर तुम्हाला दाखवतेच मी. तर वरतून झाकलं ना तर वरतून पण शिजतं एकदम छानपैकी आणि लवकर निघतात. तोपर्यंत राहू दे 5 मिनिट. तर आता आपण बघू. तर बघू शकता सहज मस्त छान. तर असं आपलं थालीपीठ, I hope तुम्हाला दिसत असेल छान. आता साईडने थोडंसं तेल सोडून मस्त कमी गॅसवर शेकून घ्यायचं दोन्ही साईडने. बघू शकता असं थालीपीठ छानपैकी करायचे आहे. तर ह्या पद्धतीने आता थालीपीठ करून घेणार मी आणि चांगले शेकून घ्यायचे. तर I think 2 thalipeeth बस होणार मला यासाठी, बाकीचं मी ठेवून देणार आणि वियांसाठी करून देईल. खूप पौष्टिक अशी शेवग्याच्या पानांचे थालीपीठ आणि चविष्ट एकदम एकदम भारी लागतात. मला खरंच वाटलं नव्हतं की शेवग्याच्या पानांचे आपण किती काय काय करू शकतो. भजेसुद्धा करू शकतो, थालीपीठ करू शकतो, मुटकुळे करू शकतो, पराठे करू शकतो, भाजी करू शकतो, इव्हन सूपसुद्धा करू शकतो. तर मस्त जेवढं पालकमध्ये हे असतं ना आयर्न वगैरे, त्याच्या दुप्पट तिप्पट याच्यात असतं आपल्या काय म्हणतात शेवग्याच्या पानांमध्ये. खरंच खाल्लं पाहिजे अशा गोष्टी.
इतका जोरात पाऊस आलेला आहे आणि अशा पावसात मस्त थालीपीठ मस्त. तर बघू शकता. मस्त थालीपीठ इतकं छान वास येतोय ना. तर दुसरं टाकून देते मी आणि मस्त हे खाणार. तर आता होत आहे तोपर्यंत मी टेस्ट करते कशी झाली. बघू शकता. खूप भारी झाले, सांगता येत नाही अशी चव इतकी छान झाली आहे खरंच. वा, त्याच्यामध्ये ना धन्याची, जिऱ्याची, ओव्याची चव इतकी छान लागते. क्रिस्पी झालाय, वरतून क्रिस्पी आणि मध्ये मऊ मऊ. मस्त. आता हा छान मी ना कमी गॅसवर होऊ देईल तोपर्यंत. इतकं छान झालेलं आहे, बघू शकता, एकदम मस्त टेक्स्चर वगैरे इतकं छान झालेलं आहे आणि त्याच्यातली भाजीसुद्धा पटकन शिजलेली आहे, भारी. डब्याला देऊ शकता तुम्ही, पिकनिकला नेऊ शकता, मुलांना तर खूप आवडेल असा. आणि ना थोडीशी मेहनत लागते, जास्त पण नाही लागत. तुम्ही बघितलं असेल एकदम पटापट पीठ एका ह्याच्यात काढून घेतले सगळे, मला जे वाटेल ते पीठ काढलेले आहे. त्यात मिरची मसाला, मिरची काय ते लसूण, लसूण जास्त टाकायचं, लसणाचा फ्लेवर छान असतो. आणि कोणती पण मेथीची पण भाजी घेऊ शकता तुम्ही, पालकाची पण भाजी घेऊ शकता, कोणती पण भाजी टाकून मस्त करू शकता असे पराठे, थालीपीठ मस्त.
चला आता मी एन्जॉय करते आणि मग नंतर बोलते दुपारी. एक खाल्लं, पोटच भरून गेलं. दुसरं पण आणलं, ते पण आता हळूहळू खाते. दुसरं इतकं क्रिस्पी झालेलं आहे ना, खूप वेळ ठेवलं ना मी गॅसवर, एकदम क्रिस्पी झालंय. बघू शकता. आणि त्याच्यातून गरम गरम वाफ पण येते अशी. क्रिस्पी अजून छान लागतं जास्त. आता वाजले 6:30 आणि इथे मी ना चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी गुळाचा. आणि बाहेरचं वातावरण, कंटिन्यू पाऊस होता. बाहेरचं वातावरण बघू शकता, इथे असं दिसतंय. आणि दुपारला इतक्या चिमण्या आल्या होत्या, इतक्या चिमण्या आणि इतके भांडण करत होत्या त्या. इथे जे फीडर ठेवलं आहे ना आम्ही, स्पॅरो काय म्हणता, बर्ड फीडर, तर त्याच्यामध्ये आम्ही काय टाकलेलं आहे, नागली, बाजरी असं मिक्स करून टाकली. इतकी गर्दी ते खाण्यासाठी, भांडण करत होते अक्षरशः. तर म्हटलं चल थोडंसं दाखवू तुम्हाला, दाखवलं दुपारी. आणि ते आता चहा ठेवला. मला भूकच नाही दुपारी. मी ते पराठे दीडच गेला, नंतर अर्धा मी ठेवून दिला आणि इतकं पोट भरून गेलं, तर आता भूकच नाही आहे. तर विहानसाठीच मी काहीतरी आता करते स्वयंपाक. आणि कियारा विहानसाठी, माझ्यासाठी तर मी जेवणारच नाही आता, भूकच नाही. आता चहा पिते फक्त. आणि तुम्ही पण या चहा प्यायला. चला आता चहा पिऊन घेते आणि मग बोलते.